काही तरुण माझ्यासोबत आहेत, त्या तरुणांना मी विचारू इच्छितो. मी पक्ष म्हणून तुम्हाला नंतर विचारणार आहे, पण मित्रांनो, ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांमध्ये मराठा, OBC काही हे निकष राजकारणात येत आहेत, त्यानुसार मतदानाचा जे आहे ते केल्या जाते, त्याबद्दल पक्ष सोडून द्या, काय वाटतं?
नाही, हे कुठेतरी काय चाललंय माहिती का, इथं विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटलेले नाही अद्यापही, विद्यार्थ्यांचे बेरोजगारी इथं चाललेली आहे, त्यानंतर इथं शिक्षणही व्यवस्थित नाही आहे आणि हे सगळं असताना देखील हे विद्यार्थ्यांना एका भूल थापा देत आहेत, खोटे आश्वासन देत आहे. इथं बेरोजगारी व विद्यार्थ्यांना लातूर या ठिकाणी रोजगार भेटत नाही, तर पोरांना पुणे मुंबई या ठिकाणी जायचं काम पडते. त्यानंतर इथे शासकीय रुग्णालय नाहीये, त्यानंतर इथं पाणी टंचाईचा प्रश्न आहे आणि पाणी टंचाईचा प्रश्न सुद्धा आहे. त्यानंतर इथले आणि या गोष्टीचा फक्त त्यांनी भूल थापा दिलेल्या आहेत विद्यार्थ्यांना आणि नक्कीच विद्यार्थी हे त्यांना मतदानाच्या माध्यमातून सांगतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण चालू आहे, मतांचं. दीपक भाई तुम आगे बढ़ो.